तृप्ती कदम बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहताहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजचा ठळक घड. माडगाळीत कलाप्रसाद बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे थाटामाटात उद्घाटन. आकर्षक ठेवी योजनेमुळे ग्रामस्थांना आर्थिक बळ. माडग्या ग्रामस्थांच्या सहभागातून आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कलाप्रसाद बिगर शेती सहकारी पतसंस्था या नव्या पतसंस्थेचं उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचं उद्घाटन सांगली बाजार समितीचे माजी अध्यक्ष संतोष पाटील माजी पंचायत समिती सदस्य पिरगोंडा माळी विक्रम ढोणे माझे उपसरपंच लक्ष्मण कोरे तसेच विकास सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर युवा नेते कामन्ना बंडकर यांची प्रमुख उपस्थिती होती या गावातील ज्येष्ठ नागरिक शेतकरी व्यावसायिक तसेच महिलांनीही मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती संस्थेचे अध्यक्ष प्रकाश भीमराव करगणेकर यांनी उद्घाटन सोहळ्यात बोलताना सांगितले की गाव व परिसरातील नागरिकांच्या बचतीला चालना देऊन त्यांना आर्थिक बळकटी देणं हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या ठेवी योजनांवर आकर्षक व्याजदर देण्यात येणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना राबवण्यात आली असून त्यांना ठेवींवर दहा टक्के व्याजदर मिळणार आहे तसेच पेन्शन ठेव योजना अंतर्गत एक लाखांची गुंतवणूक करून नागरिकांना दरमहा एक हजार रुपये कालावधीसाठी मिळतील अशी सोय करण्यात आली आहे सिक्युरिंग ठेव हजार रुपये मासिक हप्त्याद्वारे ठेवी जमा करून ते मुदतीनंतर जास्त रक्कम परत मिळण्याची संधी आहे या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामस्थांनी या नव्या पतसंस्थेचे मनापासून स्वागत केले गावातच अशी आर्थिक संस्था सुरू झाल्यामुळं ग्रामीण भागातील लोकांना आता बचत कर्ज ठेवी यासाठी शहरात जावं लागणार नाही ही सोय झाल्याचं ग्रामस्थांनी व्यक्त केलंय मान्यवरांनीही यावेळी आपले विचार मांडत संस्थेचे कार्य कौतुकास्पद असल्याचं सांगितले ग्रामीण भागातील लहान बचतीला चालना मिळाल्यास खऱ्या अर्थानं आर्थिक क्रांती घडू शकते कलाप्रसाद पतसंस्था ही ग्रामस्थांच्या विकासाचं साधन ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला उपस्थित मान्यवरांनी अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांना व शाल श्रीफळ देऊन सन्मानित केले संस्थेला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या संस्थेच्या संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या वतीनं सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले ठेवीवर आकर्षक व्याजदर ज्येष्ठ नागरिकांसाठी दहा टक्के व्याज पेन्शन ठेव योजना एक लाख ठेव दरमहा हजार मिळवा सिक्युरिंग ठेव योजना लहान हप्त्यातून मोठी बचत मासिक व्याज पेन्शन मिळण्याची सोय ठेवी व व्याजावर टीडीएस कपात नाही ही पतसंस्था ग्रामस्थांच्या आयुष्यातील बचत आणि गुंतवणुकीचा पाया मजबूत करून आर्थिक उन्नती घडवून आणेल अशी आशा व्यक्त होते